मी रामचंद्र सुतार. वास्तुप्रतिमा अग्नि दिशात जी आपण घातलेली असते तर ते वास्तुप्रतिमेच्या ठिकाणी आपण सिमेंटने अथवा स्टाईल्सने झाकून घेतल्यानंतर ती जागा नेहमी स्वच्छ ठेवावी. तर त्या ठिकाणी कोणत्याही जड वस्तू ठेवू नये. तर वास्तुप्रतिमा ज्या ठिकाणी आपण घालतो त्या ठिकाणी वास्तूचे इतर कोणतेही बांधकाम आपण त्या ठिकाणी वास्तुप्रतिमेच्या ठिकाणी करू नये. तर जुन्या वास्तूमध्ये काही बदल झालेले असतात आणि ते बदल ज्यावेळी आपला किचन कट्टा, स्वयंपाकघर अग्निकोनामध्ये इतर ठिकाणी बदल झालेला असतो त्यावेळेला आपण विधिवत अग्निकोनामध्ये वास्तुप्रतिमेची नवीन स्थापना करावी आणि जुनी जी वास्तुप्रतिमा वास्तुपुरुष अग्निकोनामध्ये जुन्या वास्तूमध्ये घातलेली असते ते कधीही उकरून काढू नये. तर नवीनच आपण ज्या ठिकाणी बदल झालेला असतो त्या ठिकाणी वास्तुप्रतिमा वास्तुपुरुष आपण त्या ठिकाणी त्या अग्निकोनामध्ये खड्डा घालून तिथं स्थापना करावं. तर जुन्या इमारतीमध्ये ज्यावेळी आपण बांधकाम आपण काढत असतो त्यावेळी त्या वास्तूची क्षमा याचना करून, क्षमा याचना मागून ते वास्तू वास्तूची भिंत अथवा इतर जे काही आपण काढत असतो ते भिंत काढत असताना जुन्या वास्तूंची क्षमा याचना मागूनच मग ते भिंत उतरण्यास अथवा ते घर पाडण्यास सुरुवात करावी. तर वास्तुप्रतिमेचा आपण आदर ठेवून अनेक विधिवत पंचोपचारे पूजा करून आपण अग्निकोनामध्ये स्थापन केलेलं असतं. तर ही पृथ्वी अमृता समान राहावी आणि या कुटुंबामध्ये जे काही सदस्य असतात त्या सर्वांची भरभराट व्हावी, त्यांची बुद्धी, ऐश्वर, सुख, समृद्धी, शांती आणि सर्वच ज्या काही कार्य आहे त्या कार्यामध्ये आपणाला मनोभावे यश मिळावं म्हणून प्रार्थना करून आपण वास्तुप्रतिमेची स्थापना, वास्तुपुरुषाची स्थापना अग्निकोनामध्ये केलेली असते. तर यासाठी आपण नेहमी या वास्तुपुरुष किंवा वास्तुप्रतिमेची जी जागा आहे ती जागा नेहमी स्वच्छ ठेवण्याचं आहे आणि जड वस्तू त्या ठिकाणी ठेवण्याचं नाही. ओम नमः.